आपुल्या पाळे भक्त जना, आपुल्या पाळे भक्त जना,
धर्मरक्षा वया अवतार घेसी, धर्मरक्षा वया अवतार घेसी, आपल्या पाळीसी भक्तजना. अमोल महाराज, तुकोबरा याला दुसरं सुद्धा प्रमाण देतात. काय देतात? धर्माचे पालन.
धर्माचे पालना,
धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडना, करणे पाखंड खंडना,
करणे पाषाण खंडन, करणे पाषाण खंडन, करणे पाषाण खंडन, करणे पाषाण.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडना, करणे पाखंड खंडना, करणे पाखंड खंडना.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन. काय करतात संत? धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. पाखंडी लोकाला काढून टाकतात, नास्तिक लोकाला काढून टाकतात आणि धर्माचं पालन करतात. कुठे कुठे संत जन्माला आले नाही दादा हो. पशुमध्ये सुद्धा संत जन्माला आले. गजेंद्र नावाचा हत्ती माहित आहे? किती पायाचा? 4 पायाचा होता. त्या ठिकाणी सुद्धा संत जन्माला आले. कुठे संत जन्माला नाही आले? राक्षस कुळामध्ये सुद्धा संत जन्माला आले. भक्त प्रल्हाद माहित आहे? तिथं सुद्धा संत जन्माला आले. कुठे संत जन्माला आले नाही? जे मरकट कुळी जन्मा आले, वानराच्या कुळामध्ये सुद्धा संत जन्माला आले. दृष्टांत सांगतो, पुढे चला. विठ्ठला विठ्ठला. हो, माकडाच्या कुळामध्ये सुद्धा संत जन्माला आले. आपला दिवस जर चांगला जा असं वाटत असेल ना, तर माणसाने उठल्यानंतर तिघाचं तोंड बघू नये मामा. तुम्हाला सांगा लागलो. एक पहिली गोष्ट म्हणजे या माणसानं कपाळी गंध नाही लावला, आमचे तुकोबाराय म्हणतात त्याचे न घ्यावे दर्शन, त्याचं तोंड बघू नये आणि दर्शन सुद्धा घेऊ नये. आणि मला तरी असं वाटते आता 100% 70 लोक तरी गंध लावा लागले आणि त्याच्यातले फक्त 50% लोक शेंडी ठेवा लागले. परंतु काही काही लोकांना आता लाजा वाटतात, आता ते त्यांचा नास्तिकांचा प्रश्न असेल, बरोबर. परंतु 50% लोक तरी शेंडी ठेवा लागले, 70% लोक तरी गंध लावा लागले. आणि आमचे तुकोबाराय म्हणतात ज्यांना लाजा वाटत असतील त्यांनी हातात कोयता घ्या आणि कमरेला लुंगी बांधा. विठ्ठला हो, मी बोललो काय तुम्हाला समजलं ना? हा, नाहीतर मग एखाद्याला खुनावरून समजते आणि एखाद्याला खून झाला तरी समजत नाही. तुकोबाराय म्हणतात ज्याने गंध लावला नाही त्याचं तोंड सुद्धा बघू नाही. आणि मला सुद्धा असं वाटते दादा, आपण हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो, आपण सुद्धा अभिमानाने स्वाभिमानाने, आमचे गुरु भास्कर बाबा सांगतात जर तुम्हाला गंध लावायची लाज वाटत असेल लावू नका, तुम्हाला शेंडी ठेवायची लाज वाटत असेल ठेवू नका, तुम्हाला माळ घालायची लाज वाटत असेल तर घालू नका, परंतु तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या हिंदुस्थानात जन्माला आले म्हणून ना इलाजानं तरी ठेवा, ना इलाजानं तरी ठेवा. दादा हो, <clears throat> गंध लावलं पाहिजे, शेंडी ठेवली पाहिजे आणि पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली पाहिजे. एक वाक्य बोलतो नीट ऐका, तुम्ही जर सोन्याची चैन गळ्यामध्ये घातली तर तुमच्यावर चोराचं लक्ष असेल. वाक्य नीट ऐका, तुम्ही जर सोन्याची चैन गळ्यामध्ये घातली तर तुमच्यावर चोराचं लक्ष असेल, परंतु तुम्ही अशी पवित्र तुळशीची माळ जर गळ्यामध्ये घातली तर माझ्या पांडुरंगाचं लक्ष हे तुमच्यावर असेल, माझ्या पांडुरंगाचं लक्ष तुमच्यावर असेल. म्हणून पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. मागचे झोपले का? झोपले असतील तर जाऊ द्या. विठ्ठला विठ्ठला. हो, तुकोबाराय म्हणतात सकाळी त्याचं तोंड सुद्धा बघू नाही की ज्याने कपाळाला गंध लावला नाही त्याचे न घ्यावे दर्शन, त्याचं दर्शन सुद्धा घेऊ नये, तोंड सुद्धा पाहू नये. दुसरी गोष्ट तुकोबाराय म्हणतात जी बायको आपल्या नवऱ्याला 100% काम सांगते त्या बाईचं तोंड सुद्धा पाहू नये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे माकडाचं सकाळी उठल्या उठल्या तोंड पाहू नये, पण त्याच माकडाच्या कुळामध्ये आमचे मारुतीराय जन्माला आले आणि काय केलं, एकाचा उद्धार केला नाही मारुतीरायनं, तर किती जणांचा उद्धार केला. कोटी कुळ उद्धारिले, मुक्त केले राक्षसा, मुक्त केले राक्षसा,
केले
कोटी कुळे उद्धारिले, मुक्त केले राक्षसा, मुक्त केले राक्षसा, मुक्त केले राक्षसा.
कोटी कुळ उद्धारिले, मुक्त केले राक्षसा. काय केलं हनुमंतरायांनी की ज्या कुळामध्ये ज्या माकडाचं तोंड सकाळी उठल्यानंतर पाहू नये असं म्हणतात, आता त्या हनुमंतरायाचं आपण जर दर्शन घेतलं नाही तर आपला दिवस चांगला जात नाही. नितीन महाराज विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, मारुतीरायनं एकाचा उद्धार नाही केला, कोटी कुळ उद्धारिले, मुक्त केले राक्षसा, अवघ्या कुळाचा उद्धार करून टाकला. आणि त्याच मारुतीरायाकडे आमच्या तुकोबरायांची PhD व्हायले. तुकोबरायांची PhD कोणाकडे व्हायले? हनुमंतरायाकडे व्हायले. तुकोबाराय म्हणतात, शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता. हनुमंतरायाला 9 व्याकरण येत होते. आपल्याला किती येतात कृष्णा महाराज? मराठी व्याकरण, संस्कृत व्याकरण, इंग्रजी व्याकरण कोणतं येते? पूर्ण कोणतंच नाही येते, पण पूर्ण कोणतंच नाही. हनुमंतरायाला असे 9 व्याकरण येतात आणि त्या हनुमंतरायाकडे आमच्या तुकोबरायांनी PhD केलेला आहे. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, एवढा अमुप संताचा महिमा आहे, संताचा उपकार आपल्यावर आहे दादा. हो, आता लोक आपण संतांचा उपकार सांगावं ह्या नाही पार. आपण संतांचा उपकार बघत आलो, आता आपण संतांचा अधिकार बघणार आहोत. तेव्हा एकदा भजन करा, सगळेजण हातवरी करा आणि त्या देवाचं नामचिंतन करा. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
संताचा उपकार आपण आता लोक बघत आलो, परंतु आता संतांचा अधिकार बघा. ज्या नाथबाबाचा अभंग आज सेवेकरता निवडलेला आहे ते नाथबाबा आपल्याला सांगतात संताचा उपकार की संताचा उपकार किती आहे. आणि नाथबाबा सांगतात की संतांचा अधिकार किती आहे दादा हो. पण आपण नाथबाबाचा अधिकार आधी बघू. किती नाथबाबाचा अधिकार होता हो.
किती नाथबाबाचा अधिकार होता की जगाचा मालक अखिलकोट ब्रह्मांड नायक, जगाचा चालक मालक नाथ बाबाच्या घरी पाणी वाहायचा. कावडीने पाणी ज्या घरी चक्कर पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदिताचे पाय, लोक त्याचे पाय धरतात. तू जगाचा मालक नाथ बाबाच्या घरी काम करतो, कावडीने पाणी ज्या पाणी भरतो. का त्या देवाला दुसरं काम नव्हतं का? होतं. तू जगाचा चालक मालक असताना सुद्धा नाथ बाबाच्या घरी राहतो. कारण का त्यांनी संतांनी काय केलं, संतांनी जगावर उद्धार केला संतांनी, म्हणून देवाला नाथ बाबाच्या घरी यावं लागलं. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, केवढा अधिकार होता तुकोबारायांचा दादा हो. ज्याचं नाव घेतल्याच्या नंतर यम सुद्धा घाबरत आहे, एवढा तो.
तुकाराम तुकाराम आ तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
आ नाम घेता कापियमा, नाम घेता कापियमा, आ धन्य तुकोबा समर्थ, आ धन्य तुकोबा समर्थ.
नाम घेता का प्रियम, नाम घेता का प्रियम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
हो, ज्याचं नाव घेतल्याच्या नंतर यम कापायचा, ते तुकोबाराय त्यांचा अधिकार किती होता दादा हो. परंतु जेवढे संत या जगामध्ये झाले ना, तेवढ्या संतांना सुद्धा त्रास झाला. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, जे माणसं समाजासाठी झटतात, जे माणसं धर्मासाठी आपला देह झिजवतात, जे माणसं जगाचा उद्धार करण्यासाठी या ठिकाणी जन्म घेतात, त्यांना संत म्हणतात. कुठेतरी हा समाज त्रास देतो. तुकोबारायांचा अधिकार किती होता की ज्यांचं नाव घेतल्याच्या नंतर यम कापायचा, त्या तुकोबारायांना त्रास दिला नाही का हो? दिला. या समाजाने तुकोबरायला सुद्धा त्रास दिला, कोणाला सोडलं नाही. किती त्रास दिला. उकळतं पाणी तुकोबराच्या अंगावर टाकावं एवढा ताह झाला, त्रास झाला. नंतर तुकोबरायांनी त्या देवाला आवाज दिला, धाव रे केशवा पांडुरंगा, पेटून उठला वनवा सारा, धाव रे केशवा पांडुरंगा. देवाचा धावा केला. एवढ्या याच्यावर थांबले नाही लोक.
तुकोबरायांची गाढवाहून धिंड काढली. कशाहून धिंड काढली? गाढवाहून धिंड काढली. नवे नवे तुकोबरायांच्या तोंडाला काळं भासलं. म्हणून तुकोबरायांनी काय केलं? गाव सोडलं आणि डोंगरावर जाऊन बसले. तिथं देवाचं एकांतात नामस्मरण केलं. तिथे सुद्धा लोक थांबले नाहीत. एक बाई पाठवली तुकाराम महाराजांसाठी, वेश्या पाठवली. त्या वेश्याला पाहून आमचे तुकोबाराय म्हणतात,
न करी जायाचा जाईबो तुम्हाते न करी जायाचा.
जाई हो तुम्हा
जाईबो तुम्हाते न करी जायाचा, जाईबो तुम्हाते न करी जायाचा.
जाई हो तुम्हा
न करी जायास, जाई हो तुम्हाते
न करी सायास.
आम्ही विष्णुदास तैसे नव्हे, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे.
आम्ही विष्णुदास
तैसे नव्हे,
आम्ही विष्णुदास तैसे नव्हे.
आम्ही विष्णुदास तैसे नव्हे, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे.
विष्णुदास आम्ही विष्णुदास तैसे नव्हे.
जाईबो तुम्हाते न करी जायाचा, जाईबो तुम्हाते न करी जायाचा, जाईबो तुम्हाते न करी जायाचा, जाईबो तुम्हाते न करी जायाचा.
न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. तुकोबाराय एका दगडावर बसून भजन करू लागले. तुकोबरायासाठी एक वेश्या पाठवली. त्या तुकोबाराय त्या बाईला पाहून म्हणतात, जाईवो तू माते. काय म्हणलं तुकोबरायने त्या बाईला? जाईवो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. अगं बाई, अगं मा, आम्ही तसे नाही, आम्ही त्या विष्णूचे भक्त आहोत, आम्ही त्या देवाचे भक्त आहोत. तू आम्हाला वशमध्ये करू शकत नाही. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, एवढा संतांचा अधिकार दादा हो, ज्या तुकोबरांचं नाव घेतल्यानंतर यम कापायचा. आपला जर उरले फक्त 15 मिनिटं, 8:30 ते 10:30 कीर्तन आहे. आणि अभंग सुद्धा आपण संतांचा उपकार घेतला. मुलं सुद्धा म्हणले छत्रपती शिवाजी महाराजांविषयी 10 मिनिटं तरी बोला. आणि मला असं वाटते जेवढे संतांचे उपकार आपल्यावर आहेत तर त्याच्यापेक्षाही जास्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचे उपकार आहेत आपल्यावर. किती उपकार आहेत तो आपल्यावर.